महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून एवढं करूया का? माणसाला झाडाझुडपांजवळ जाण्यास आता कायद्याने मनाई करायला हवी. निसर्ग एवढा कोपतो तरी झाडाचे महत्त्व कळत नाही. फक्त न शिकलेलेच असे करतात असे नाही. हिरवे डोंगर आपल्याला आवडेनासे झाले आहेत. घरे सुशोभित करण्यासाठी चोरीच्या मार्गाने चांगल्यातले चांगले लाकूड कशा पद्धतीने मिळवता येईल याकडे आपला कटाक्ष. जितकी वनराई दाट तेवढे सुख वाट्याला अधिक हे अधिक हे माहीत असूनही जंगलतोड चालूच आहे. निष्पर्ण डोंगरावर घरं बांधण्याचा सपाटा चालू आहे. झाडाच्या बुंध्यात निसर्गानेच एखादे असे रसायन तयार करावे की त्या तिथे माणूस जाणार नाही. मुळातच त्याचा स्वभाव हावरट. खाण्यात हावरेपणा असेल तर हरकत नाही. सौंदर्याच्या नावाखाली भोगलोलूप झालेल्या मनाला आधार शोधताना माणूस फायदा बघत नाही. स्वतःच्या फायद्यासाठी सर्वांना तोटा झाला तरी चालेल ही त्याची भूमिका. मी पासून ती सुरू होते आणि मी पाशीच ती थांबते. जंगलतोडीविरुद्ध चळवळ उभारणारे आजच्या काळात गुन्हेगार ठरू लागले आहेत. कोकणात अजून परिस्थिती बरी आहे. झाडाशिवाय तेथील माणसाला करमत नाही. एक वेळ जेवायला नसेल तरी चालेल, झावळ्याचे पाते हलले पाहिजे. त्याशिवाय त्यांना जीवनात आराम वाटत नाही. घर बांधताना लहान बांधतील, उरलेल्या जागेत दहा वीस झाडं लावून मुलांप्रमाणे ते वाढतील. सावलीचा महिमा त्यांना ठाऊक आहे. झाडाची सळसळ त्यांना हवी आहे. एखादे गाणे वाट्याला आले नाही तरी चालेल, बांबूच्या वनातील आवाज कानी पडला तरी त्याचे कान तृप्त होतात. माणूस इथून निघून सारखा कोकण महाराष्ट्राचाच भाग ना? मग घाटमाथ्यावरील माणसात व कोकणी माणसात एवढा फरक कसा? ही दरी मिटण्यासारखी नाही. संघर्षातून तेथील माणूस उभा राहिला. निसर्गाशी जसा त्यांना संघर्ष द्यावा लागला, करावा लागला, तसाच तो सरकारशीही करतो आहे. संघर्ष अजून संपलेला नाही. कदाचित निसर्गाने दिलेल्या संपत्तीवर प्रेम करण्याची शिकवण संघर्षातूनच मिळालेली असावी. सुपीक जमीन नाही, वाट्याला आलेल्या पसाभर जमिनीत पोटाइतके मिळावे ही त्यांची आदिम इच्छा. त्यातूनच फळझाडांविषयी जिव्हाळा निर्माण झाला असावा. तांबड्या मातीवर जे काही येते तेच लावायचे, जोपासायचे. कदाचित मातीच माणसाला, त्याच्या मनाला, त्याच्या अवस्थेला घडवीत असावी. आंबा, फणस, काजू, अननस, कोकम, रातांबा इत्यादी फळांच्या येण्यावर इथला माणूस जगतो आहे. भातशेती थोडीफार. बाकी काही जमले नाही तर चाकरमानी ओघाने आलीच. आज चूल पेटली नाही म्हणून कोकणातल्या माणसांनी जंगलं उद्ध्वस्त केली नाहीत. प्रसंगी मापटभर तांदळासाठी घाम गाळावा लागला तरी बेहतर. इथला माणूस श्रमाला भीत नाही. तसा तो कशालाच भीत नाही. जे जपले ते प्रेमातून, जिव्हाळ्यातून. रखरखत्या उन्हातील माणसाला याही दिवसांत प्रचंड वनराई या पट्ट्यात बघायला मिळते. रस्त्यावर लहान लहान मुलं हिरव्या पानांत करवंद घेऊन उभी राहिलेली असतात. जांभळाच्या पाट्या डोकावतात. माहीत नसलेला रानमेवा भेटीस येतो. रातांब्याचे पन्हे पिल्यानंतर अंगातील उष्णता पळून जाते. हे एका वृद्ध मावशीने सांगितल्यावर अचंबा वाटतो. वृत्तीनं ही माणसं प्रेमळ म्हणूनच कदाचित ती सर्वांना हवीहवीशी वाटतात. सोसाव्या लागणाऱ्या वेदनांचं भांडवल न करता कोकणी माणसाने जपलेली संस्कृती, परंपरा अजून हरवू दिलेली नाही. कामानिमित्त माणसं जरूर बदलली असतील. बदलला नाही तो फक्त स्वभाव. त्या स्वभावामुळेच झाडाचे महत्त्व अजून टिकून आहे. दाजीपूरच्या जंगलातून फेरफटका मारल्यानंतर ही गोष्ट लक्षात आली. मनात म्हटलं, हावऱ्या माणसाला इकडे फिरकूच देऊ नका. त्यांचा कुऱ्हाडीचा दांडा कोणाला गोत्यात आणील सांगता येत नाही. माणूस फक्त झाडच तोडतो असे नाही. मुळासकट नष्ट करण्याची त्याची प्रवृत्ती, ती घातक आहे असे माहीत असूनही तो ते कृत्य करणारच. खणखणीत नाण्यापेक्षा बेगडी आवाजाला चटावलेले त्याचे मन चांगले ते सारे नष्ट करू लागले आहे. फोंडा घाट चढून वर आले की दाजीपूरचे जंगल सुरू होते. साधारण दहा एक किलोमीटर फक्त वनराईच दिसते, बाकी काही नाही. एखादी दुसरी मोटार किंवा बैलगाडी. रस्ता अरुंद म्हणूनच कदाचित माणूस तिकडे जात नसावा. तो जात नाही अशातली गोष्ट नाही. हल्ली जाऊ लागला आहे. ज्या भागात झाडाची सावली नाही त्या भागातील माणसांना त्याचे अधिक अप्रूप वाटू लागले आहे. माणसाची वर्दळ उडाली की होत्याचे नव्हते होते. हा नियम लक्षात घ्यावा. माणूस स्वतःचे अस्तित्व दाखवण्यासाठी, वैभवाची मिजास मिरवण्यासाठी जंगलतोड करून घरे उभारू लागला. पर्यटनस्थळ म्हणून एखादे जंगल विकसित करताना काही एक दक्षता घेतली जावी. आपल्याकडे झाडे लावण्याचेच सोंग छानपैकी वठवण्यात येते. सोंगाड्यांना त्यातून पैसा मिळतो. वनखात्यातील काम मिळते. नको त्या माणसाला माणसाच्या हातात दम पडतो. झाड उगवत नाही, कारण बी रुजेल म्हणून आधीच काळजी घेतली जाते. डोंगर अधिक बोडकी व्हावीत हा काही प्रदेशांना शाप आहे. दिसलं एखादं दुसरं झुडूप तर त्यावरही तुटून पडतात तिथली माणसं. आपल्याला कोकणच्या माणसाइतकं झाडावर प्रेम करायला कोण शिकवणार? त्यांना गरजेनं शिकवलं. आपल्याला कशाचीच गरज वाटत नाही, ना झाडाची ना पावसाची. जे उगवते ते आपोआप, ते आपले. चार दोन पडतील ते आपले. चार दोन थेंब पडतील ते आपले. पाऊस वाट्याला यावा यासाठी झाडं तोडायची नसतात, ती जगवायची असतात. झाडं जगली तर आपण जगू हा मूलमंत्र देण्याची गरज आता संपली आहे. काय काय शिकवायचे आणि कशासाठी शिकवायचे? शिकलेल्या माणसांनाही चंदनाच्या खोडाचीच आरास करावी वाटते आपल्या घरात. ज्यांना झाडाच्या रक्षणासाठी नेमलेले असते तेच स्मगलर बनून भक्षक होतात. किमान डोळ्याला हिरवेगार झाड बरे वाटावे. पर्यावरणाला त्याची गरज असते. केवळ फर्निचर बनवण्यासाठी, चुलीत घालण्यासाठी लाकडाचा उपयोग होतो एवढेच आपल्याला ठाऊक असते. आता आपणही कोकणी माणसाचे मन घेतले पाहिजे, डोळे घेतले पाहिजे, हात घेतले पाहिजेत. त्याशिवाय डोळे भरून झाड बघता येणार नाही, रानमेवा चाखता येणार नाही. कोकणातला माणूस सुखी नाही हे खरे, पण हे सुख त्यांनी झाडाच्या हिरवेपणात, काजू फणसाच्या गऱ्यात शोधले, म्हणूनच त्यांच्या चेहऱ्यावर आज हास्य दिसते आहे. जागतिक पर्यावरण दिन साजरा होत असताना जे मनात आले ते लिहिले. शेवटी मन कुठेतरी मोकळे करायचे असते. वरील प्रसंग लिहित असतानाच औरंगाबादेत पाहिलेले चित्र डोळ्यासमोर ठेवत आहे. एक तरुण युवक निसर्ग मित्र मंडळाचा पर्यावरणाचे महत्त्व सांगणारा पत्रक वाहतूक नियंत्रण बेटाजवळ वाटत होता. लोक गडबडीने घेत होते. निर्विकार मनाने घडी करून खिशात ठेवत होते. काही तिथेच फेकून देत होते. गाडीचा धूर सोडत निघून जात होते. <clears throat> किमान काय लिहिले हे त्यांना घरी जाऊन बघता आले असते. महावीर जोंधळे यांचा एवढं करूया का नावाचा ललित लेख येथे समाप्त. त्रिपुटी महावीर जोंधळे.